गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आमच्या या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदे परिषदेसाठी माजी विरोधी पक्षनेते सुनील भाऊ महाजन, राष्ट्रवादी काँग्रेसचे एजाज भाई मलिक, शिवसेना उबाठा गटाचे शहर जिल्हाध्यक्ष शरद भाऊ, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते वाल्मिक मामा, माजी राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय अशोकभाऊ लाडवंजारी, आमच्या भगिनी मंगलाताई पाटील, आमच्या दुसऱ्या भगिनी गायत्रीताई सोनवणे या सगळ्या उपस्थित आहेत. मित्र, मुद्दा आपण पाहतोय सेन्सिटिव्ह आहे आणि विरोधक ज्या पद्धतीने सांगतायत की बुवा हा राजकीय स्टंट हे महाविकास आघाडी करते. सर्वप्रथम मी त्यांचा हा मुद्दा करतो की त्यांना निर्लज्जांना एक लाज वाटली पाहिजे की मासाचा गोळा असलेली मुलगी आणि त्याच्यावरती भाजपचंच जी संस्था आहे, जी शाळा आहे, त्याच्यामध्ये त्यांचाच कर्मचारी अन्याय व अत्याचार करतो आणि तेथील ए पी आय महिला यांच्यावरती दबाव आणला जातो की आपल्या शाळेचं नाव बदनाम होईल, यासाठी आपण गुन्हा दाखल करू नये. मुलीच्या आईवडिलांनाही प्रेशर केलं जातं आहे की आमच्या शाळेची बदनामी होईल आणि यासाठी आपण गुन्हा दाखल करू नये. जर असंच जर चालत असेल तर अशा अनेक महिला आणि भगिनी आणि मुली अशा आहेत की ज्यांच्यावरती आतापर्यंत अन्याय अत्याचार झालेले आहेत आणि काहीतरी दबावामध्ये पोलीस यंत्रणा ही पूर्णच्या पूर्ण युतीच्या सरकारच्या दबावामध्ये असल्याचं आपल्याला दिसतंय. कालच्या दिवशी मध्य प्रदेश येथील आंबेडकर नगर येथे देखील अशीच एक घटना झाली. तिथल्या पी आयने स्वतःहून ती मुलगी तक्रार द्यायला गेली तरी ती तक्रार न घेता तिच्या आईवडिलांना द्यायला सांगितली. त्या मुलीने बघितलं इथलं चित्र की माझ्यावरती अन्याय होऊन देखील इथे तक्रार दाखल होती, तिने सुसाईड केली. अशा तीन चार घटना झाल्या आणि हे होत असताना हजारो शोषित महिला असतील आणि ह्या लहान मुली असतील, ह्या जर या याला बळी पडत असतील आणि याला प्रोटेक्शन हे सरकार देत असेल तर या सरकारचा तीव्र निषेध आम्ही सगळ्यांनी व्यक्त केलेलाच आहे. आणि त्यासाठी उद्या सकाळी महाराष्ट्र बंदचे आवाहन हे आमचे माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय नानाभाऊ पटोले यांची मीटिंग झाली आणि उद्या आपण महाराष्ट्र बंदला बंद केला पाहिजे याच्या निषेधार्थ अशा आमच्या भावना आहेत. आणि या जनतेने देखील आपल्या माध्यमातून, कारण प्रत्येकाच्या घरात स्त्री ही लक्ष्मी या रूपाने आहेच आणि मुलींचा सन्मान झाला पाहिजे, भगिनींचा सन्मान झाला पाहिजे, महिलांचा झाला पाहिजे, आमच्या ज्या महिला वर्ग आहे, ज्या आमच्या गृहिणी त्यांचा सन्मान झाला पाहिजे. आणि इथे आपण एक सगळे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो जळगाव शहराला आणि जिल्ह्याला आपण सगळ्यात जास्तीत जास्त संख्येने या बंदला उत्कृष्ट प्रतिसाद द्यावा आणि तो याच्यासाठी की अशा घटना घडायला घडल्यानंतर पोलीस यंत्रणेवरती कुठल्याही प्रकारचा दबाव येऊ नये.
तो गुन्हेगार कोणी असू द्या, तो कुठल्या समाजाचा असेल, कुठल्या वर्गाचा असेल, कुठल्या पक्षाचा असेल, पण त्याला ही शिक्षा झालीच पाहिजे. यासाठी आम्ही उद्याच्या दिवशी जळगावमध्ये कडकडीत बंद पाडणार आहोत. आपल्या माध्यमातून नागरिकांना व जनतेला हेच आवाहन करतो की आपण त्या बंदमध्ये सहभागी व्हावं. आम्ही शांततेच्या मार्गाने हा बंद करणार आहेत. आम्ही पूर्वी पूर्वसूचना व्यापारी महामंडळ आहेत, काही तिथे दुकानदार आहेत, यांनाही सांगितलेलं आहे की बाबा आपण या याच्यामध्ये सहभाग नोंदवा, तर आपल्या प्रत्येकाच्या या अस्मितेचा प्रश्न आहे. आज वा उद्या त्या बालिकेच्या परिवारावरती वेळ आली, उद्या सांगता येत नाही आमच्यावर येईल. आमच्याही घरामध्ये लहान मुले आहेत, आमच्याही भगिनी आहेत, काही सांगता येत नाही. त्यामुळे आपण सगळे एकवटलं पाहिजे, हीच या निमित्ताने विनंती करतो. यानंतर आमचे माजी विरोधी पक्षनेते सुनील भाऊ यांनी देखील मार्गदर्शन करावं.
दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे महाविकास आघाडीतर्फे. राज्याचे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेत्यांनी उद्याच्या दिवशी म्हणजे चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. ज्या लहान मुलींवर अत्याचार झालेला आहे त्या मुलींना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडी यांनी उचललेले हे एक पाऊल आहे. मी जळगाव शहरातील तमाम व्यापारी बांधवांना ही विनंती करणार आहे की आजपर्यंत आपण अनेक गोष्टीच्या बंदमध्ये सहभागी झालेले आहे, परंतु हा बंद एका लहान मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आहे, एका चिमुकलीला न्याय मिळवून देण्यासाठी आहे. ज्या व्यापारी किंवा ज्या बांधवांमध्ये आजही संवेदना नावाचा प्रकार जागी असेल तो बंधू नक्कीच उद्याच्या बंदला साथ देईल. आणि मी तर म्हणतो हा बंद एखाद्या पक्षाने किंवा पार्टीने किंवा आघाडीने का पाडावा, सर्वसामान्य जळगावकरांनी यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा. कारण हा बंद कुठलाही राजकीय बंद नसून एका चि दोन चिमुकल्या मुलींना न्याय देण्याच्या संदर्भातला हा बंद आहे. आणि मी नक्कीच मला विश्वास आहे जळगावकरांवरती की व्यापारी बांधवांवरती की ते या सर्व बंदमध्ये सहभागी होतील आणि त्या मुलीच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच त्यांच्यासोबत उभे राहतील आमचे जळगावकर, असा आम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणून उद्याच्या दिवशी आम्ही जळगाव शहर बंदची हाक दिलेली आहे.
काल जी बदलापूरला जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ उद्या आम्ही सर्वांनी बंद करण्याचं सर्व जळगावच्या जनतेला, महिलांना आम्ही आवाहन करतो. ठराविकच पक्षातल्या महिला त्याच्यात सामील नाही झाल्या पाहिजे असं मी महिलांना विनंती करणार आहे. जळगावमध्ये जेवढ्या सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्या महिला असतील, त्यांच्या संघटना असतील, त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहिले पाहिजे. आपण पाहतोय या घटना रोज घडतात, पण या कुठंतरी दाबल्या जातात. पोलीस प्रशासनावर हा दबाव असतो आणि पो पोलीस प्रशासना दबावामध्ये महिलासुद्धा तिथं काम करतात. ते महिलांना याच्यासाठीच आपण आरक्षण दिलेलं आहे की काय महिलांवर काही घटना जर घडल्या तर तिथं महिलांनी न्याय केला पाहिजे. पण पोलीस प्रशासनावर प्रचंड दबाव हा गृहमंत्र्याचा असल्यामुळं ते प्रशासनसुद्धा चांगलं काम करत नाही. आणि उद्याच्या बंदाला मला वाटतं सर्वसामान्य घरातल्या महिलांनी सुद्धा मला वाटतं याच्यात साथ दिली पाहिजे, एवढीच मी या प्रसंगी जळगावच्या जनतेला विनंती करते. कारण हा आमच्या घरातला प्रश्न नाही, हा प्रत्येकाच्या घरातला प्रश्न आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये मुली बाळी आहेत. त्यामुळे माझं कडकडीचं आव्हान आहे की सर्व महिला भगिनींनी याच्यात सामील व्हावं.